हे खरं आहे की गेली 25 वर्ष एक कुटुंब, एक पक्ष, एक परिवार ज्याने मुंबई महानगरपालिकात त्यांच्या जवळच्या असलेल्या बगलबच्चांच्या कंत्राटदारांच्या जीवावर मातोश्री 1 टू मातोश्री 2 हा प्रवास केला. पण सामान्य मुंबईकर आजही उत्तम रस्ते, चोख पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पावसाच्या पाण्याचा निचरा आणि गटाराची व्यवस्था याच्या सगळ्यात अजूनही अपेक्षा धरून आहे. त्यामुळे सामान्य मुंबईकरांची सेवा करणं हे त्या कुटुंबाने ज्यांनी 25 वर्ष काम केलं त्या ठाकरे कुटुंबाने टाळलं, ते काम मुंबईकरांची सेवा करण्याची जबाबदारी आई आम्हाला दे. तुझ्या आशीर्वादाने मुंबईकरांना A1 अशा पद्धतीची मुंबई आणि व्यवस्था उभं करण्याचं पुण्य हे तुझ्या आशीर्वादाने आम्ही करू, ही भावना आमची. नाही, या संदर्भामध्ये उद्याच मुंबईला गेल्यावर मी आढावा बैठक घेईन आणि या सगळ्याला तातडीने आवश्यक असेल तर ती गती, निधी आणि पर्यायी व्यवस्था सर्व उभं करू. पण छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत आहे आणि म्हणून त्यात कुठेही कचुराई शासन, प्रशासन, कंत्राटदारांनी केली असेल तर त्याच्यावर कारवाई.